Siddhu ने नकळत घातलं भावनाच्या गळ्यात मंगळसूत्र, Jayant चा नवीन डाव. Zee Marathi वरील lakshmi niwas मालिकेची कहाणी रोजच इंटरेस्टिंग ट्विस्ट आणि टर्न्स सोबत पुढे जात आहे. या सगळ्यातच Siddhu आणि भावनाच्या लग्नाचा घाट घातलेला आपल्याला दिसत आहे. सध्या तरी Siddhu त्याचं भावनावर जीव जडलाय हा सगळा प्रकार तो सांगतो Jayantला. तो मुलीचं नाव घेत नाही, पण तो म्हणतो की माझं एका मुलीवर खूप प्रेम आहे. आणि या सगळ्यात Jayant त्याला सजेस्ट करतो की होईल तितक्या लवकर त्या मुलीला तू तुझ्या भावना सांग म्हणून, जेणेकरून त्या मुलीला सुद्धा तुझ्याबद्दल तशाच फिलिंग्स असतील तर तुम्ही साता जन्माच्या बंधनात बांधले जाऊ शकतात. आणि Jayantचं हे सोल्युशन ऐकून Siddhu भावनापर्यंत पोहोचतो. तिथे आपल्याला बघायला मिळते की भावना जपमाळ घेऊन जप करताना दिसत आहे, पण Siddhu मात्र आता भावनाच्या प्रेमात या खातर बुडालेला आहे की तो नकळतच भावनाच्या तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालताना दिसत आहे. तर दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतंय की Jayantचा नवीन डाव सुरू झालेला आहे व्यंकी विरुद्ध, जिथे व्यंकी फुलाचा बॉक्स घेऊन येत असतो आणि त्याच्या पायाखाली Jayantने आता ठेवलेली आहे विळी, जेणेकरून व्यंकीचा ऍक्सिडेंट व्हावा, त्याला जखम व्हावी यासाठी. दुसरीकडे बघायला मिळतंय की जान्हवी आणि विश्वा एकमेकांसमोर मंदिरात आलेले आहेत. दोघांच्या मध्ये Jayant ठाम उभा आहे. तर सध्या तरी या सगळ्यांची प्रेम कहाणी, या सगळ्यांची गोष्ट एका इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे, जिथे एकीकडे भावना Siddhuचं लग्नगाठ बांधली जाणार आहे, दुसरीकडे Jayant आणि जान्हवीच्या प्रेमात आता पुन्हा एकदा विश्वाची एंट्री होणार आहे. तर व्यंकी विरुद्ध सुद्धा नवीन डाव रचलेला आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की नेमकी ही गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला हे ट्रॅक्स किती आवडत आहेत आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.